तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी लहान मुलांसाठी म्हणजेच लहान मुलांसाठी खूप मस्त आणि जुनी गोष्ट घेऊन आलेलो आहे. ती गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल. गोष्टीचं नाव आहे उंदराची टोपी. पण मित्रांनो, परत एकदा गोष्ट ऐका आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर गोष्टीचं नाव आहे उंदराची टोपी. एक होता उंदीर मामा. रस्त्याने जाताना त्याला मिळाले एक फडके. फडके घेऊन तो गेला धोब्याकडे. धोब्याला म्हणाला, धोबीदादा धोबीदादा, माझे फडके धुवून दे. धोब्याने फडके धुवून दिले. मग उंदीर मामा शिंप्याकडे, शिंपीदादा शिंपीदादा, मला एक छानशी टोपी शिवून दे, तिला रंगीत गोंडेही लाव. शिंप्याने उंदीर मामाला टोपी शिवून दिली. उंदीर मामाने टोपी डोक्यावर घातली. एक ढोलके घातले. ते वाजवत तो गाणे गाऊ लागला, राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, डुमुक डुमुक डुमुक. राजाने हे ऐकले. तो शिपायाला म्हणाला, जा रे त्या उंदराला पकडून आणा. शिपायांनी उंदीर मामाला पकडले, दरबारात आणले. त्याची टोपी काढून राजाकडे दिली. मग उंदीर मामा म्हणाला, राजा भिकारी, माझी टोपी घेतली, डुमुक डुमुक डुमुक. हे ऐकून राजा खूपच रागावला. त्याने उंदराकडे टोपी फेकून दिली. उंदीर मामाने टोपी पुन्हा डोक्यावर घातली व तो गाणे गाऊ लागला, राजा मला भ्याला, माझी टोपी दिली, डुमुक डुमुक डुमुक. हे गाणे गात गात तो राजवाड्यातून निघून गेला. तर या गोष्टीचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, कधीही शक्तीपेक्षा युक्ती कधीही श्रेष्ठ. तर मित्रांनो, गोष्ट संपली आणि अशाच मजेदार आणि नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.